ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक, 26 मार्च 2025. नाशिक शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने प्राणघातक शस्त्र बाळगणाऱ्या इसमाला अटक करत मोठी कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या निर्देशानुसार आणि पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचला असून गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की किरण हरिश्चंद्र शिंदे, वय 31 वर्ष, राहणार शिंदे गल्ली, संभाजी चौक, मसरूळगाव, नाशिक यांच्या ताब्यात दोन लोखंडी तलवारी असून तो त्या बाळगून परिसरात दहशत पसरवत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचला आणि संशयितास ताब्यात घेतले असून तपासादरम्यान आरोपीकडून 2000 रुपये किमतीच्या दोन तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी आरोपीला म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. कारवाई करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुदाम सांगळे आणि गुन्हे शाखेचे विशेष पथकाने केली. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की शहरात कुठेही अवैध शस्त्रांचा साठा किंवा त्याचा गैरवापर होत असल्याची माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.